श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जानेवारी 2026, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. काही दिवसापूर्वीच इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली. प्रत्येक महिन्यामध्ये एक संकष्टी चतुर्थी येते, परंतु वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारकी चतुर्थी आलेली आहेत. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी तिथी मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात, कारण या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते असे मानले जाते. या दिवशी व्रत केल्याने कोणतेही संकट येत नाही, आलेल्या संकटांचे निवारण होते असे म्हटले जाते आणि म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करत असतात. या दिवशी केलेली पूजा आणि उपायांनी बाप्पा प्रसन्न होऊन मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने 21 संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते आणि म्हणून या दिवशी लहान मुलांसहित अंगारकी चतुर्थीचं व्रत करून श्री गणेशाची पूजा करत असतात. गणेश पुराणानुसार ऋषी भारद्वाज आणि माता पृथ्वी यांचे पुत्र मंगळ, ज्याला अंगारक असे म्हणतात, याने गणपतीची कठोर तपश्चर्या केली होती. त्याच्या तपस्येवर प्रसन्न होऊन गणपतीने त्याला दर्शन दिले. तो दिवस होता मंगळवार आणि संकष्टी चतुर्थीचा होता. आणि गणपतीने त्याला वर दिला की जेव्हा कधी मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा ती तुझ्या नावाने अंगारकी म्हणून ओळखली जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि म्हणून या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्राची पूजा करून हे व्रत सोडले जाते. आता अंगारकी चतुर्थी असल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं दिवसभर गणपती बाप्पांची पूजा करत असतो. जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा आपण या दिवशी गणपतीची सेवा करत असतो, काही प्रभावी उपाय करत असतो किंवा आपण या दिवशी गणपती मंदिरामध्ये सुद्धा जात असतो. परंतु प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ असतो आणि या राहू काळामध्ये कोणतीही पूजा सेवा ही केली जात नाही. अंगारकी चतुर्थीचा दिवस हा खूप महत्त्वाचा असून या दिवशी आपण अनेक सेवा उपासना करत असतो आणि म्हणून आपल्याला उद्या या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही गणपती बाप्पांची पूजा किंवा सेवा करू नका. तर या दिवशी बाप्पांची पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहेत, कारण शुभ मुहूर्तावरती केलेली गोष्ट ही सिद्ध होत असते आणि म्हणून या दिवशी गणपतीची पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, तसेच अंगारकी चतुर्थीचं व्रत कसे करावे, व्रतामध्ये कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नये, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोबतच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, उद्या 6 जानेवारीला जी अंगारकी चतुर्थी आहे तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही बाप्पांची पूजा, सेवा, उपासना किंवा उपाय जे आहेत तर ते करायचे नाहीत. कारण ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा अशुभ मानला जातो. या राहू काळामध्ये आपण जी काही देवांची सेवा करतो, उपासना करतो किंवा पूजा करतो त्याचा आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होत नाही. या उलट त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि उद्या अंगारकी चतुर्थीचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी दिवसभर आपण गणपतींची सेवा करत असतो आणि म्हणून तुम्हाला हे जे 2 तास मी सांगणार आहे तर या 2 तासाच्या राहू काळामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची पूजा ही अजिबात करू नका. तर कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची नाही हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणारच आहे. सोबतच या दिवशी पूजा करण्यासाठी कोणता महत्त्वाचा शुभ मुहूर्त असणार आहे, कोणत्या मुहूर्तावर आपण बाप्पांची पूजा केली तर बाप्पा हे आपल्याला प्रसन्न होतील ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. परंतु त्या अगोदर मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्याचे फायदे सांगणार आहेत, जेणेकरून तुम्ही सुद्धा उद्या अंगारकी चतुर्थीला व्रत कराल. जरी तुम्ही प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला व्रत करत असेल, तुम्हाला काही समस्या असतील, परंतु तुम्ही उद्या प्रत्येकाने उद्या अंगारकी चतुर्थीला व्रत जे आहे तर ते करायचंच आहे. घरात जी तुमची लहान मुलं असतील, अगदी लहान नाही परंतु जे व्रत करू शकतील अशा मुलांकडून सुद्धा तुम्हाला व्रत करून घ्यायचं आहे. कारण गणपती बाप्पा हे जे देवता आहे तर हे बुद्धीचे, ज्ञानाचे देवता आहेत, जे सुख करता आणि दुःख हरता आहेत. आणि म्हणून जर या दिवशी मुलांनी व्रत केलं तर मुलांची बुद्धी ही गणपती बाप्पांसारखी तल्लख होते. मुलांवरचे सर्व संकट हे दूर होतात, कारण विघ्नहर्ता आहेत ते. म्हणून मुलांकडून सुद्धा तुम्हाला व्रत जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. तसेच घरातील वडीलधारी व्यक्ती असेल तर त्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. नवरा बायकोंनी मिळून हे व्रत करा, कारण हे व्रत आपण केलं या व्रताचा फायदा आपल्या मुलाबाळांना होत असतो. आपल्या आयुष्यातील सर्व संकटं हे दूर होतात. आणि सोबतच बघा, अंगारकी चतुर्थीला व्रत केले तर 21 संकष्टी चतुर्थीच्या व्रताचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. म्हणून उद्या प्रत्येकाने उपवास करून गणपती बाप्पांची पूजा ही करायची आहे. हे व्रत केल्याने मंगळ ग्रह हा सर्व कर्जाशी संबंधित असतो आणि हे व्रत जर आपण केले तर कर्जमुक्ती मिळते. आपल्यावर एखादं कर्ज असेल तर ते देखील दूर होते. कर्ज हे लवकर फिटलं जातं. इतकं प्रभावी हे अंगारकी चतुर्थीचं व्रत मानलं जातं. नावाप्रमाणेच ही चतुर्थी सर्व संकटांचे निवारण करणारी आहेत. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी हे व्रत केले तर या व्रतामुळे शांती मिळते. तसेच आता आपण उद्या प्रत्येकजण व्रत करणार आहे, परंतु ह्या व्रताचा एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो आपण पाळला तरच आपल्याला या व्रताचं 100% फळ मिळत असतं.
तर आपल्याला या दिवशी दिवसभर व्रत करायचं असतं. उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करायचं आहे आणि संध्याकाळी जेव्हा चंद्र निघतो किंवा चंद्रोदय होतो तेव्हा तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. चंद्राची पूजा करायची, चंद्राला अर्घ्य द्यायचं, दिवा लावून तुम्हाला चंद्राला ओवाळायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे किंवा साखर शेंगदाणे तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहेत. यानंतर गणपती बाप्पांची सुख करता दुःख हरता ही आरती करायची आहेत, नैवेद्य दाखवायचं आहेत आणि यानंतरच तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. तरच या व्रताचं तुम्हाला फळ जे आहे तर ते मिळेल. नाहीतर जर तुम्ही दिवसभर व्रत केलं आणि संध्याकाळी चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडून दिलं तर या व्रताचं तुम्हाला शून्य फळ मिळत असतं. म्हणून जेवढे पण उद्या व्रत करणार आहे तेवढ्यांनी हा नियम जो आहे तर तो नक्की पाळायचा आहे. आता उद्या चंद्रोदयाची वेळ कधी असणार आहे तर उद्या चंद्रोदय जो आहे तर तो रात्री 9:16 आहेत आणि म्हणून तुम्ही या वेळेमध्ये चंद्राची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला जर तुम्हाला व्रत करायचं असेल, त्या व्रताला सुरुवात करायची असेल तर ती या अंगारकी चतुर्थीपासून करावी असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. म्हणून तुम्हाला जर हे व्रत सुरू करायचं असेल तर उद्या अंगारकी चतुर्थीला तुम्हाला व्रत करायचं आहे, विद्युत बाप्पांची पूजा करायची आणि यानंतर तुम्ही प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला हे व्रत जे आहे तर ते करू शकता. तसेच तुम्ही अंगारकी चतुर्थीचं व्रत करणार असेल तर या व्रतामध्ये बघा मीठ आणि तिखट जे आहे तर ते खाल्लं जात नाही. अंगारकी चतुर्थीला मिठाचं सेवन करू नये आणि तिखट पदार्थांचं सुद्धा सेवन केलं जात नाही. या दिवशी अळणी पदार्थ किंवा बिन तिखटाचे पदार्थ जे आहेत ना ते खाल्ले जातात. म्हणजे फक्त गोड पदार्थ खाऊनच अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं जातं. आता हा नियम जर तुम्ही पाळणार असेल तर नक्की पाळा. जर तुम्हाला ते शक्य नसेल ना तर मग तुम्ही उपवासाचे जे काही तिखट पदार्थ असतील तर ते खाऊनसुद्धा हे व्रत करू शकता. परंतु असं म्हटलं जातं की अंगारकी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते गोड पदार्थ खाऊन केले जाते, तिखट किंवा खारट जे आहे तर ते खाल्लं जात नाही. तर ही एक महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती मला तुम्हाला सांगायची होती. अनेक जणांना हा नियम माहीत आहे परंतु बऱ्याच जणांना ही गोष्ट अजूनही माहिती नाही, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता आपण पाहूया की आपल्याला कोणत्या 2 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही. तर उद्या 6 जानेवारी 2026 रोजी मंगळवार असून राहू काळाची वेळ दुपारी 3:03 ते 4:21 असणार आहे. साधारण म्हणजे बघा 3 वाजल्यापासून ते 4:30 वाजेपर्यंत हा जो 1.5 तास असणार आहे तर हा राहू काळाचा काळ असणार आहे आणि या काळामध्ये चुकूनही तुम्ही गणपती मंदिरात जाऊ नका, गणपती बाप्पांची कोणतीही पूजा तुम्ही करू नका, कोणतीही सेवा करू नका किंवा कोणतेही उपाय जे आहेत तर त्या या वेळेमध्ये करू नका, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. त्यामुळे या वेळेमध्ये कोणतीही सेवा, पूजा, उपासना केली तर त्याचा आपल्याला कोणतंही शुभ फळ जे आहे तर ते मिळत नाही. या उलट आपल्याला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात. अंगारकी चतुर्थीचा दिवस हा खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी अनेक जण या दिवशी नवीन कामाची सुरुवात करतात किंवा एखादं नवीन कामी हाती घेत असतात. काही पूजा सेवा ज्या आहेत तर त्यासुद्धा या दिवशी केल्या जातात. म्हणून तुम्ही चुकूनही या 2 तासाच्या राहू काळामध्ये काही सेवा किंवा मग काही नवीन काम तुम्हाला करायचं असेल किंवा एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती या काळामध्ये तुम्ही खरेदी करू नका. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा दिवस हा गणपती पूजेसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी साक्षात भगवान श्री गणेश आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा ही शुभ मुहूर्तावरती केली तर ते खूप शुभ मानले जाते आणि म्हणून उद्या अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी 11 वाजून 15 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत हा एक खूप चांगला मुहूर्त आहे. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर याच वेळेमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची पूजा, सेवा, उपासना, उपाय जे आहे तर ते करा. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी शुभ मुहूर्त पाहिला जातो. शुभ मुहूर्तावर मिळणारं फळ हे सिद्ध होतं आणि निश्चित असतं आणि म्हणून शक्य असेल तर या मुहूर्तावरती तुम्ही पूजा करा. आणि जर शुभ मुहूर्तावरती तुम्हाला पूजा करणं नाही शक्य झाले तर जो राहू काळ मी तुम्हाला सांगितला तो सोडून तुम्ही अगदी सकाळपासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत केव्हाही बाप्पांची पूजा करू शकता. फक्त राहू काळ आपल्याला सोडून द्यायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.